Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
अमृत पिलो एक शिशी, हरिनामात झालो पिसी, सद्गुरु घरचा अमृत पिलो बाई ग. दारू सोडला पाहिजे. या आज नाही, उद्यापासून तरी सोडला पाहिजे, नाहीतर पुढच्या वर्षी तरी सोडायला पाहिजे. का बायकांचा उद्ध्वस्त व्हायलाय? लहान आहे, माझी कल्याणीचा उद्ध्वस्त झालेला आहे.
तुम्ही लाईव्ह मध्ये आहात बाई, लाईव्ह मध्ये.
बाई लेकींचा उद्ध्वस्त व्हायलाय. हा? कशासाठी? दारूसाठी. दारू सोडला पाहिजे, समाजाचा वृद्धी करायला पाहिजे. हा? हा? कोणाकडे चूक आहे? हे पुरुषांकडे चूक आहे. हा? దండాలయ్యా స్వామి కేతయ్యా, శతకోటి దండాలయ్యా స్వామి కేతయ్యా, ఘన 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 ఘంటాలయ్యా స్వామి కేతయ్యా, శతకోటి దండాలయ్యా స్వామి కేతయ్యా. మా తల్లి, తెలుగు తెలుగు. మా తల్లి తండ్రివయ్యా స్వామి కేతయ్యా, శంకరాచి భక్తుడవయ్యా స్వామి కేతయ్యా, మా తల్లి తండ్రివయ్యా స్వామి కేతయ్యా, శంకరాచి భక్తుడవయ్యా స్వామి కేతయ్యా, బసవేశ్వర లింగ స్థాపిలే స్వామి కేతయ్యా, ఘన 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 ఘంటాలయ్యా స్వామి కేతయ్యా, శతకోటి దండాలయ్యా స్వామి కేతయ్యా, జంగల్లు తిరిగితివయ్యా స్వామి కేతయ్యా, శాటగుల్లలల్లితివయ్యా స్వామి కేతయ్యా, జంగల్లు తిరిగితివయ్యా స్వామి కేతయ్యా, శాటగుల్లలల్లితివయ్యా స్వామి కేతయ్యా, కష్ట సుఖాలు భోగితివయ్యా స్వామి కేతయ్యా, ఘన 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 ఘంటాలయ్యా స్వామి కేతయ్యా, శతకోటి దండాలయ్యా స్వామి కేతయ్యా. आपल्या गुरु बद्दल आपण केतय्या स्वामी निमित्त आपण जयंती सादर करत आहोत, दरवर्षी करत आहोत. पण गुरु आपली आई आणि वडील, बंधू सगळे आहे, त्याच्यामध्ये प्रेम आहे. आपली आई, आई म्हणजे आपल्याला खूप शिकवते, खूप ज्ञान, हात धरून आपल्याला शाळेत नेते, सगळं काही शिकवते. मग आपला गुरु सुद्धा आपल्याला खूप ज्ञान देतात. आपलं गुरुचं काय ऐकायला पाहिजे की नाही? मग हा? गुरु काय म्हणतात? गुरु म्हणजे काय आहे? हा? गुरुबद्दल दोन गोष्टी आपण मन देऊन ऐकला पाहिजे, आपल्या समाजाचा वृद्धी करायला पाहिजे, नाही का? हा? तुम्हाला माझ्या गोष्टीचे काही वाईट वाटत असले तर मला क्षमा करा. हा? आपला गुरु आपल्याला सांगतात, संतांची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. मग आपल्या गुरुबद्दल आपल्याला थोडा माहिती करून घ्या. गुरुच्या आज्ञा पाळायला पाहिजे, हं? नाही का? गुरु म्हणजे आपल्या आई. गुरु काय सांगतात? गुरु म्हणतात, आपण कोणता व्यसन करू नये. आपण कोणते व्यसन करावं? हरिनामाचा व्यसन करावं. हा? असं म्हणतात. हा? कोणता व्यसन करा, कोणता व्यसन करू नये, आपल्याला समजला पाहिजे. मग आता आपण एक मी गीत म्हणते. सद्गुरु घरचा अमृत पिलो बाई ग, हरिनामाचा लाज मला नाही ग. सद्गुरु घरचा अमृत पिलो बाई ग, हरिनामाचा लाज मला नाही ग. अमृत पिलो एक शिशी, हरिनामात झालो पिसी. अमृत पिलो एक शिशी, भाऊजी. अमृत पिलो एक शिशी, हरिनामात झालो पिसी. सद्गुरु घरचा अमृत पिलो बाई ग, हरिनामाचा लाज मला नाही ग. ठीक आहे ना?
हो, हो, ओके, धन्यवाद।
समजलं ना तुम्हाला?
धन्यवाद, मग धन्यवाद।
तुमच्या पाया पडून सांगते, आपला समाज सुधारण्यासाठी दारू सोडला पाहिजे. या आज नाही, उद्यापासून तरी सोडला पाहिजे, नाहीतर पुढच्या वर्षी तरी सोडायला पाहिजे. का बायकांचा उद्ध्वस्त व्हायलाय? हं? लहान आहे, माझी कल्याणीचा उद्ध्वस्त झालेला आहे.
तुम्ही लाईव्ह मध्ये आहात बाई, लाईव्ह मध्ये।
बाई लेकींचा उद्ध्वस्त व्हायलाय. हं? कशासाठी? दारूसाठी. दारू सोडला पाहिजे, समाजाचा वृद्धी करायला पाहिजे. हं? हं? कोणाकडे चूक आहे? पुरुषांकडे चूक आहे. हं? मान्य आहे की नाही तुम्हाला? पुरुष सुधारतात, बायका काय करतात? हं? बायकांनी ऐकायला पाहिजे. हं? पुरुषांना ऐकायला, पुरुषांचे बायका ऐकतात, मग बायकांचे पण पुरुषांनी ऐकायला पाहिजे. हं? उद्ध्वस्त करू नये, दारू पिणं सोडावं. माझं एवढं तुमच्या पाया पडून विनंती करते. हं? आपला समाज सुधारण्यासाठी तुम्ही हे दारू सोडावा, माझा विनंती. तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. आणि जे व्यक्ती दारू सोडतील, हा, दारू सोडतील ना, त्यांच्या पुढच्या वर्षी मी स्वतः सत्कार करणार आहे. हा, त्यांची मी सत्कार करून, हा, मला काय आहे, माझे फुलाची पाकळी मी देणार आहे. पण आपल्या समाजाला वरी न्यावं, माझा एवढंच विनंती आहे. आपल्या समाजाला कोणी नाव ठेवू नये, हे पिधाड खदाडाचा समाज आहे, असा खूप चर्चा झालेला आहे चौकट. हा, आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये, हा, खूप संत होऊन गेलेले आहेत. हे संतांच्या पाया धुळी तरी तुम्ही व्हावा, माझा एवढा विनंती आहे. हा, यांच्या संतांच्या सानिध्यामध्ये थोडं राहायला पाहिजे, हा, सत्संग करायला पाहिजे, हा, चार शब्द चांगले विचार हे ऐकला पाहिजे आपण. हा, एवढा बोलून माझ्या विनंती करते, माझ्या भाषण संपते.